देशासह महाराष्ट्र आणि अवघ्या नगर जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या अहमदनगर दक्षिण आणि उत्तर मतदारसंघाची मतमोजणी उद्या MIDCतील वखार महामंडळ येथे सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली असून अहमदनगर मतमोजणीसाठी 450 तर शिर्डी मतदारसंघासाठी 410 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. एकूण 27 फेऱ्या होणार असून रात्री 10 वाजेपर्यंत निकाल हाती येण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली आहे. या मतमोजणीसाठी एक अप्पर पोलीस अधीक्षक, 4 पोलीस उपअधीक्षक, 19 पोलीस निरीक्षक, 45 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक, 467 पोलीस कर्मचारी, 3 RCP platoon, 21 video camera असा पोलीस बंदोबस्त असणार आहे. याविषयी अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी अधिक सांगितलंय.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे, दोन मतदारसंघ आपले आहेत, एक 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ते वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये होणार आहे. त्यामध्ये आपण दोन्ही मतदारसंघासाठी सहा सहा असेंब्ली सेगमेंटचे ते काउंटिंग सेंटर्स आपण तयार केलेले आहेत. त्याच्यात 450 कर्मचारी आपण नगरसाठी लावलेले आहेत आणि ते 410 कर्मचारी शिर्डी मतदारसंघासाठी लावलेले आहेत. प्रत्येक असेंब्ली मतदारसंघामध्ये 14 टेबल असतील. 14 गुणिले 6 म्हणजे 84 टेबल आपलं राहील. मिनिमम आपला जो राऊंड आहे 21 राऊंडपासून मॅक्झिमम 27 राऊंडपर्यंत आपल्या काउंटिंगची प्रक्रिया पूर्ण होईल. त्यामुळे राऊंडची संख्या जास्त असल्यामुळे आपल्याला वेळ जास्त लागण्याची शक्यता आहे. साधारणतः 10 वाजेपर्यंत आपल्याला नगर मतदारसंघाचं पूर्ण कारवाई होऊ शकते आणि शिर्डीचं जे आहे ते त्याच्या अगोदर पूर्ण होऊ शकतो. सुरुवातीला आपण पोस्टल बॅलेट जे आलेले आहेत त्याची आपण मतमोजणी सुरुवात करणार आहेत आणि अर्ध्या तासाने आपण EVMची प्रत्यक्षात आपण मोजणी सुरू होते. अशा पद्धतीने मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. आपल्यामार्फत मी सर्व नागरिकांना आणि जिथे जे कोणी काउंटिंग एजंट आणि त्यांचे इलेक्शन एजंट आणि उमेदवार आहेत त्यांना मी विनंती करू इच्छितो की मतदान केंद्रामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे कुणीही मतदान केंद्रामध्ये मोबाईल आणण्याचा प्रयत्न करू नये.
एकंदरीतच अहमदनगर दक्षिणेमध्ये मोठी चुरशीची लढाई पाहायला मिळाली. भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यामध्ये थेट लढत झाली असून नेमका निकाल काय येतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.